हाय, हॅलो, नमस्कार. मी मीना, Meenas World channel मध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मागचा व्हिडिओ मी माझे दिवाळीचे ब्लाऊज आणि साड्यांचं कलेक्शन दाखवलं होतं तुम्हाला. बऱ्याच कमेंट आल्या मला की ताई तुमचे टॉप दाखवा, शॉर्ट्स मध्ये वगैरे तुमचे टॉप छान असतात, कॉटनचे असतात, तर ते दाखवा. मग म्हटलं चला माझं आत्ता म्हणजे मी दसऱ्याच्या वेळी काही टॉप्स घेतले ते कलेक्शन तुम्हाला दाखवते. मी कॉटनचे टॉप मागवले नवरात्रीमध्ये आणि खूप मस्त असा कपडा आहे, तुम्हाला दाखवते वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये. बऱ्यापैकी मी एकच पॅटर्न, दोन तीन पॅटर्न रिपीट पण झाले, ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी मी हे असं कॉटनचा, म्हणजे यापूर्वी माझ्याकडे असा टॉप होता आणि तुम्हाला खूप आवडला म्हणून मी तो पुन्हा मागवलाय. हे असं असं ह्याच्यावर एम्ब्रॉयडरी केलेलं आहे आणि हे प्युअर कॉटन आहे आणि सगळ्या साईज मध्ये आहे, ऑनलाईन मिळते आणि मस्त असं छान कुठल्याही जीन्सवर वगैरे अगदी सुंदर दिसतं असं. आणि धुतलं तरी सुद्धा हे अकसत वगैरे नाही, नाही का, असं लहान होतं असं नाही होत, अगदी मस्त. आणि घरात घालायला, बाहेर घालायला छान, जीन्सवर तर खूप छान दिसतं असा हा असा हा टॉप आहे असा छान ना. नंतर त्याच्या त्याच्यामध्ये दुसरा एक ग्रे कलर घेतलाय मी, हा असा ग्रे कलर आहे आणि त्याच्यावर ब्लॅक अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे, फुलं आहेत छोटी छोटी, खूप मस्त कॉटनचा कपडा आहे हा. त्यानंतर मग मी ह्या जोधपुरी फॅशन आहे, म्हणजे त्याच्यावर अशी वेगळी एम्ब्रॉयडरी आहे आणि हात अशी लॉंग, हे असं हे असलं ह्या पॅटर्न मध्ये मी टॉप मागवले. व्हाईट मध्ये ब्लॅक अशी नाजूक नक्षी आहे, खूप छान. आणि मागच्या साईडला सुद्धा ह्याला हे असं छान नक्षीकाम केलेलं आहे, बारीक एम्ब्रॉयडरी अगदी नाजूक अशी आहे. आणि मग हाताला सुद्धा हे असं एम्ब्रॉयडरी केलेलं आहे आणि कपडा तर इतका मस्त आहे याचा, खूप छान आहे. आणि टॉप जीन्सवर, हा टॉप जीन्सवर छानच दिसतो, ब्लॅक जीन्सवर तर अगदी मस्त असं छान. हा, आणि दुसरी गोष्ट, हे पॅटर्न, हा कपडा मला फार आवडला आणि नवरात्र चालूच होत्या, तर मग मी म्हटलं नवरात्रीमध्ये नऊ दिवस घालायला वेगवेगळ्या कलरचा तर घालतेच मी साड्या वगैरे, म्हटलं ह्यावेळेस टॉप घेऊया, म्हणून मी ह्या टाईपमध्ये म्हणजे ह्याच पॅटर्न मध्ये तीन चार कलर घेतले, ते दाखवते तुम्हाला. तो व्हाईट कलर, नंतर मग हा असा जांभळा कलर आहे हा, म्हणजे राणी कलर पण म्हणता येईल, जांभळा कलर हा असा डबल एक्सेल मध्ये पाहिजे तेवढे एक्सेल मिळतात, म्हणजे तब्येत जास्त असेल वगैरे तर. आणि अगदी लहान स्मॉल मध्ये सुद्धा मिळतात. ह्याला सुद्धा तसंच आहे अगदी. आणि ह्याच्या आतमध्ये असा कॉटनचा कपडा आहे, त्यामुळं सॉफ्ट आहे, टोचत वगैरे नाही, रुतत नाही काय. नंतर मग त्याच्यामध्येच आणखी एक कलर, हा असा मरून कलर, हा पण मी छान ते तोच पॅटर्न. आणि कपडा इतका मस्त आहे ना याचा, खूप छान आहे आणि धुतल्यावर पण आकसत नाही, कलर जात नाही, त्यामुळे छान. आणि नंतर आणखी एक कलर, मेहंदी कलर. माझ्याकडे हा कलर टॉप मध्ये नव्हता, फ्रॉक वगैरे आहे माझ्याकडे. हे असं मेहंदी कलरचा छान ना. आणि मग त्याला हे हाताला असं वर्क आणि लांब हात, थंडीच्या वगैरे दिवसामध्ये तर अगदी खूप छान आहे. डेली यूज साठी छान आहे, बाहेर जाताना घालायला सुद्धा मस्त. नंतर मग मी हा एक वेगळ्या पॅटर्न मध्ये कप्तानमध्ये हा टॉप मागवलेला आहे. कॉटनचाच आहे, अगदी प्युअर कॉटनचा. हा असा फ्री साईज आहे आणि ह्याला असे पुढे लेस आहे, जे की बांधल्यानंतर मग हे असं दिसतं सुंदर छान. जसं आपल्या साईज आहे त्याप्रमाणे ते आपण ह्याला असा नॉट बांधू शकतो ह्याची. आणि हे हात असे कफ्तान, म्हणजे आपण मॅक्सी नाही का कफ्तान घालतो नाईटी, तसं अगदी कम्फर्टेबल आणि असं छान आहे. वर त्याच्यावर अशी मस्त गोल्डन कलर कलरची प्रिंट आहे अशी. आणि दोन वेळा मी ह्याला धुतलाय वॉशिंग मशीन मध्ये, तरी सुद्धा ह्याचं काही प्रिंट वगैरे गेलेली नाही. त्यानंतर मग हा एक वेगळा पॅटर्न आहे. हे येलो कलर मध्ये, प्लेन येलो कलर मध्ये गोल असं गोल शेप मध्ये नाही का, हे असं ह्याच्यामध्ये असं घेतलंय. आणि ह्याचे हात असे आहेत, असे लॉंग हात आहेत आणि ते असं कट आहे त्याला, त्यामुळे मग गरम बिरम सुद्धा होत नाही, असं छान. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला अशी असा बेल्ट आहे ह्याला, जो की असा आपण हे करून वेळ केल्यानंतर आपण असा ह्याला बांधू शकतो. असं सुंदर आहे. नंतर मग मी एक टी शर्ट मागवलाय, म्हणजे क्रॉप टॉपच आहे तो. हा असा समोरून अगदी प्लेन आहे आणि मागून अशी डिझाईन आहे आणि खूप छान. दोन मागवलेत मी, एक मी वापरायला काढलाय आणि हा मी फक्त थोडा वेळ असा घालून पाहिलाय. अगदी मस्त दिसतो असा जीन्सवर, छान ना, असा छान आहे. कॉटन आहे, खूप छान कपडा आहे हा असा मस्त.
हा असा मागवलाय मी. नंतर मग मगाच्या ह्याच्यामधलाच हा एक colour, green colour, dark green colour असा कलर आहे, असा आहे. त्यानंतर मग मी हा जो टॉप घातला आहे तो पण त्याच्यामधलाच आहे. ही अशी छान अगदी मस्त कम्फर्टेबल बसतो मला, छान असं आहे. म्हणजे अगदी काही करू शकतो घरात, स्वयंपाक वगैरे मी सगळं बाहेर फिरायला. त्यानंतर मी कार्गो पॅन्ट मागवली आता दिवाळीला, ती ही अशी मस्त अशी पॉकेट आहेत ह्याला, अशी छान कार्गो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला माझं टॉपचं जे मी दसऱ्याला घेतले त्याचे त्याचं कलेक्शन दाखवलं आणि ही जी मी कार्गो जीन्स घेतली आहे ती दाखवली. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याची लिंक व्हिडिओच्या खाली टाकेल. आणि अशा प्रकारे मग माझं मी असं अधूनमधून काहीतरी खरेदी करत असते, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या ब्लॉगमध्ये नवीन विषयासहित. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.